Hello everyone, welcome back to our new vlog. आणि उदयपूरमधला चौथा दिवस आहे आज आपला आणि माझी जर्नी अशी चालू झाली आहे. चित्तौडगडला व्हिजिट करण्यासाठी आता फ्रेंड्स आपण चाललो आहे. ओपन ऑटो असतात तिकडे गडाच्या पायथ्याजवळ पोचल्यानंतर, तर त्याकरून आपल्याला गडावरती जायचं असतं. आणि मी आता गडावरती पोचले आणि आता आपण मस्त एक्सप्लोअर करूया, बघूया आतमध्ये कसं काय आहे सर्व. तर फ्रेंड्स, इथे आल्यानंतर मी एवढे दिवस फिरते, हा चौथा दिवस. जिकडे बघेल तिकडे मला मार्बलचंच सगळं दिसतंय, because इकडे ते फेमस आहे ना, इकडे त्याचं जे प्रोडक्शन बोलतात ना ते इकडे इथूनच आपल्याला सप्लाय होतं ऑल ओव्हर इंडियामध्ये. तर फ्रेंड्स, इथे आल्यानंतर तुम्हाला गडाची अवस्था थोडी वेगळी दिसेल, म्हणजे तोडफोड झालेली दिसेल, because त्या काळामध्ये खूप इकडे युद्ध झाले असणार ना, त्यामुळे हे असं असेल, मे बी असेल नाही, त्यामुळेच आहे हे असं. तर फ्रेंड्स, इथे आल्यानंतर आहे ना, म्हणजे खूप असं पीसफुलच होतं इकडे, पण शांतता शांतता होती, because इकडे कोणाचं क्राऊड नाही दिसला. आणि आमचा ग्रुप सगळेजण फोटोग्राफीमध्ये लागलेले इकडे तिकडे तिकडे. गाईडकडून आम्ही माहिती पण छान घेतलेली इथे आल्यानंतर. आणि तुम्हाला जर माहीत असेल, तुम्ही जर पद्मावत मूवी बघितला असाल तर ते जे सीन्स आहेत, ते जे रिअल जे झालंय ते इथेच झालंय. चित्तौड़गड तुम्ही ऐकून असाल, तर तिकडेच आपण आज व्हिजिट करतोय सगळीकडे. पुढे गेल्यानंतर आपल्याला ते वाला जे तुम्ही बघितलं ना, जिथे राणी पद्मावतीने खूप प्राण्यांसोबत स्वतःचं बलिदान दिलेलं अग्नीमध्ये उडी मारून, तर तो वाला प्लेस पण आपण एक्सप्लोअर करणार आहोत पुढे जाऊन. तर इथे फ्रेंड्स काकी आहे आमच्या टूरमधलीच, तर अचानक ती मला मिळाली, because मी इकडून तिकडून कुठून कुठून जात होते, एकटीच फिरत होते. तर फ्रेंड्स बघा इकडे किती मोठा आहे खूप हा गड पण. तर इथून आता आपल्याला पुढे जायचं आहे तो प्लेस बघण्यासाठी.
फिर अलाउद्दीन खिलजी और रावल रतन सिंह दोनों के बीच आपस में एक संधि हुआ। अलाउद्दीन खिलजी ने राजा से बोला, एक बार मुझे पद्मिनी का चेहरा देखने दो, फिर मैं वापस जाने को तैयार हूँ। तो राजा ने शर्त
तर फ्रेंड्स, आता ज्या प्लेसबद्दल आपण इन्फॉर्मेशन घेतली तोच प्लेस आपण आता बघायला चाललोय, बट तिकडेचे मला जास्त टेक घेता नाही आले आणि तो प्लेस मी तुम्हाला मिनी व्लॉगमध्ये नक्की दाखवेन. तर इथे आता तुम्हाला जे ग्रीनवाला गार्डनसारखं दिसतंय तिथे होतं अग्निकुंड, जिथे राणी पद्मावती होत्या. त्यांनी खूप राण्यांसोबत स्वतःचं चारित्र्य बोलतात ना, चारित्र्य जपण्यासाठी, because गडावरचे सगळे जणांना म्हणजे बोलतात ना युद्धामध्ये मरण आलेलं आणि त्यामुळे ते स्वतःचं चारित्र्य जपण्यासाठी तिने इथे बलिदान दिलेलं अग्निकुंडामध्ये. आणि आता फ्रेंड्स, हा छोटू तुम्हाला दिसतो, तर आपल्या टूरमध्येच एक छोटा बेबी होता, खूप दिवसांनी माझ्याकडे आलेला आणि सगळे त्याला घेण्यासाठी उत्सुकलेले होते, खरं सांगताय. तर इथे फ्रेंड्स आता हे विजयस्तंभ आपण एक्सप्लोअर केलं आणि पुढे फ्रेंड्स आपल्याला बघायला मिळणार आहे मीराबाई यांचं मंदिर आणि कृष्णाचं मंदिर, जे की एकच मंदिर आहे. तर इकडे फोटोग्राफी जास्त अलाउड नव्हती, म्हणजे सॉरी व्हिडिओ वगैरे जास्त अलाउड नव्हतं, because खूप क्राऊड पण असतो इकडे, स्कूलचे सगळे बच्चे लोक, त्यांचं खूप ग्रुप वगैरे आलेला असतो इकडे ऑलरेडी, तर इकडे जास्त अलाउड नाही आहे, बट तरी पण मी गुपचूप गुपचूप तुमच्यासाठी घेतला. Then friends, आपल्या ग्रुपमधले लेडीज, जेंट्स, कपल्स जे पण सगळे होते, सगळ्यांनी इकडे ना हे कॉस्ट्युम घातलेले, मस्त राजस्थानी आउटफिट होते ते. आणि हे तुम्ही बघत असाल, दांडिया गरबामध्ये खूप यूज केले जातात. तर छानपैकी इकडे ह्यांचा डान्स चालू होता. तर फ्रेंड्स, हा व्लॉग मी इथे एंड करते. Bye bye.